यानंतर बातम्या सविस्तर पाहूया. महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यातील मांडवा गावचा रहिवासी असलेला अविनाश साबळे हा आशियाई चॅम्पियन बनलाय. दक्षिण कोरियातील गुमी इथं सुरू असलेल्या स्पर्धेत धावपटू अविनाश साबळेनं भारताला तिसरं सुवर्णपदक मिळवून दिलंय. अविनाश साबळेनं तीन हजार मीटर स्टीपलचेस प्रकारात तब्बल छत्तीस वर्षांनंतर सुवर्णपदक जिंकलेलं आहे. अशी कामगिरी करण्याचा करणारा पहिला भारतीय होण्याचा मानही अविनाश साबळेनं पटकावलेला आहे. याआधी सुद्धा आंतरराष्ट्रीय स्तरावर स्टीपलचेस प्रकारात अविनाश साबळेनं चांगलं यश संपादन केलेलं आहे. कॉमनवेल्थ गेम्समध्ये सुद्धा त्यानं चांगलं यश संपादन केलं होतं आणि आता आशियाई स्पर्धेत त्यानं तिसरं सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. स्टीपलचेसमध्ये छत्तीस वर्षानंतर भारताला सुवर्ण पदक मिळवून देणारा तो पहिला भारतीय धावपटू ठरलाय.